नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील घरकुल लाभार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पंतप्रधान आवास योजनेतील ज्या लाभार्थ्यांचे घरकुल येथे पास झालेले आहे आणि होणार आहे, अशा लाभार्थ्यांना मित्रांनो आता दोन लाख रुपये आणि सोलरसाठी अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, याबाबतची येथे अपडेट आलेली आहे. तर यामध्ये आपण बघू शकता मित्रांनो, तुम्ही ज्या लाभार्थ्यांचे घरकुल येथे पात्र मंजूर झाले होते अशा लाभार्थ्यांना आता येथे पंधरा हजार रुपयाचा हप्तासुद्धा येथे मिळणे चालू झालेला आहे. तर यामध्ये आपण बघू शकता मित्रांनो, तुम्ही पुणे राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायत जिल्हा परिषद यातून लोक जोडले जात आहे. आजचा कार्यक्रम पाहत आहेत. आता यापुढे घर बांध बांधण्यासाठी लागणाऱ्या पैशात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात येत असून नागरिकांना आता दोन लाख रुपये मिळतील, तसेच सोलरसाठी अनुदान मिळेल. यातून आयुष्यभर वीज मिळणार आहे, असे केंद्रीय मंत्री तथा सहकारिता मंत्री अमित शहा यांनी बटन दाबताच लोकांच्या खात्यात पैसे जमा व्हायला लागले आहेत. सर्वांना पैसे जमा झाल्याचे मॅसेज येत आहेत. तेरा लाख सत्तावन्न हजार घरे पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात वीस लाख घरे दिली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शंभर दिवसात वीस लाख घरांना मान्यता मिळावी असे सांगितले होते. मात्र राज्याच्या ग्रामविकास खात्याने फक्त पंचेचाळीस दिवसात हे काम पूर्ण केले. यातील दहा लाख घरांना पहिला हप्ता आज शनिवारी दिनांक बावीस रोजी बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वितरित झाला आहे, असे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता. आता तुम्ही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे प्रास्ताविक केले. पंचेचाळीस दिवसात वीस लाख घरांना मंजुरी देणे सोपे नव्हते, हा विक्रम आहे, असे गोरे यांनी यावेळी सांगितले. अभियानाची माहिती देणारी पुस्तिका व पोस्टरे शहा यांच्या हस्ते प्रकाशन या प्रसंगी करण्यात आले. फडणवीस म्हणाले की राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायत जिल्हा परिषद यातून लोक जोडले गेले आहेत. आता घर बांधायला दोन लाख रुपये मिळतील, सोलरसाठी अनुदान मिळेल. म्हणजे मित्रांनो, आता पन्नास हजार रुपये वाढीव रक्कम या अनुदानामध्ये येथे मिळणार आहे. तर मित्रांनो, याचा फायदा ज्या घरामध्ये येथे घरावरती सोलर बसेल त्यांना आयुष्यभर येथे मोफत वीज मिळेल. तर मित्रांनो, असा येथे महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, हा निर्णय येथे अमित शहा यांच्या हस्ते घेण्यात आलेला आहे. पुणे येथील बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आतापर्यंत पंतप्रधान आवास योजनेतील घरकुल लाभार्थ्यांसाठी कमी पैसे मिळत होते. मित्रांनो, आता यामध्ये ते आणखी पन्नास हजार रुपयाची वाढ करून असे दोन लाख रुपये घरकुल लाभार्थ्यांना देण्याचा येथे मोठा निर्णय महत्त्वाचा घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.